घेणार नाही, परंतु गैरशिस्त केलेली बी मी मान्य करणार नाही. ज्यांना कुणाला जायचं आहे त्यानं 5 मिनिटात सभागृहातनं जावावं. राहणाऱ्याकरता मी बोलायला तयार आहे आणि म्हणून तुम्हा लोकांना माझी विनंती आहे, राहुल भैयाच्या उद्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या निमित्तानं उपस्थित असणारे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, माजी aamdar, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं ते महात्मा गांधींचे परतुंड तुषार पवार, राहुल पाटील आणि खरोखर उद्याची निवडणूक जिंकावी म्हणून आलेल्या माझ्या बंधू आणि भगिनी, तुम्हा आम्हाला कशा करता लढायचं आहे, आपल्याला काय मिळवायचं आहे याचं भान आपल्याला ठेवणं गरजेचं आहे की निवडणुकीमध्ये 7 दिवस शिल्लक राहिलेले आहेत. मित्रांनो, मी फारसं काही सांगणार नाही, पर एकंदरीत ह्या दिल्लीकरांनी नरेंद्र मोदी आणि अमित शहानी अरे ह्या महाराष्ट्राचा इनाम नसणाऱ्या, महाराष्ट्राचा स्वाभिमान नसणाऱ्या माणसाला हाताला धरून या महाराष्ट्राचा खेळ खंडोबा केलाय, तो उद्याच्या निवडणुकीमध्ये आपल्याला घालवायचा. राहुल भैया करता मतदान नाही, या महाराष्ट्राच्या अस्मितेकरता तुम्हाला आम्हाला उद्याची निवडणूक करायची. अहो काय महाराष्ट्र देशामधलं एक आदर्श राज्य, महाराष्ट्र हे सुसंस्कृत राज्य, महाराष्ट्र हे स्वतःच्या पायावर उभा राहणारं देशातलं एक नंबरचं राज्य आणि गुणागोविंदानं राबणाऱ्या सामान्य कष्टकरी माणसांना आधार देणारं राज्य होतं. ते ह्या 2.5 वर्षामध्ये वाटोळ लावून ठेवणाऱ्या सरकारला उद्याच्या काळामध्ये हद्दपार केल्याशिवाय तुम्हा आम्हाला पर्याय नाही. राहुल पाटलांच्या करता आम्हाला काय करायचे तुमच्या मनात असेल, पण माझ्या मनामध्ये आहे ह्या माझ्या महाराष्ट्राचा स्वाभिमान असणारा, हा महाराष्ट्राचा दबदबा असणारा देशात घालवणाऱ्या ह्या सरकारला 2.5 वर्षे जे त्यांनी चालवलं या महाराष्ट्रातला खेळ खंडोबा, तो आपल्याला घालवायचा. अरे या देशातलं न्याय खातं, अरे सुप्रीम कोर्टानं सुद्धा पक्षांतर बंदी विधेयक कायद्याचा अंमल करून निकाल दिला नाही. आज महाराष्ट्राच्या माझ्या या karveer मतदारसंघातल्या माझ्या लोकांना मला चॅलेंज आहे की एकदा महाराष्ट्रानं दाखवून द्यायचं आहे, या देशाला न्याय देता नाही आला तर महाराष्ट्र न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. ही भूमिका घेऊन तुम्हाला आम्हाला उद्याच्या कामामध्ये लढायचं आहे.
ही निवडणूक नुसती एवढी बारकीशी नाही, राहुल पाटील आमदार व्हावं एवढीशी निवडणूक बारकी नाही, तर ह्या निवडणुकीनं महाराष्ट्राचा चेहरा मोहरा तुम्हाला आम्हाला बदलायचा. या महाराष्ट्रामधला प्रत्येक माणूस स्वाभिमानानं जगला पाहिजे. ह्या महाराष्ट्रातली प्रत्येक महिला ताट मानेनं रस्त्याला फिरली पाहिजे आणि तिच्याकडे वाकड्या नजरेनं बघत असेल तर त्याचं डोळं काढून देण्याची संस्कृती असणारा हा महाराष्ट्र. अरे महाराष्ट्राचं वचन आपण शाहू, शिवाजी, संभाजी महाराजांचं नाव घेतोय. अरे स्वतःचा प्राण गेला तर चालेल, पण मी मुसलमान होणार नाही, मी हिंदू म्हणून राज्य करणार असा तडफदार सांगणारा राजा आपल्याला मिळाला. त्याचे संस्कार असणारा हा महाराष्ट्र आहे. अरे कुठंतरी कशाच्या तरी पाठीमागे लागून, अरे कुठल्या तरी पारख्यासारख्या आमिषाला भुलून तुम्ही आपला जर हा वैभवशाली महाराष्ट्र बाजूला घालवत असाल तर मला तुम्हाला याद करून द्यायचे आहे, हे महाराष्ट्रातला सामान्य कार्यकर्ता कधीही मान्य करणार नाही. आणि म्हणून ही लढाई, ही निवडणूक तुम्हाला मला 7 दिवस रात्रीचा दिवस करायचा. प्रत्येकानं काही काम सुचवा काय असेल ते ठरवायचं आहे आणि इतक्या बारकाईनं कामाला लागायचं आहे की हा निवडणुकीचा निकाल हा आपल्या बाजूने आहे, महाविकास आघाडीच्या बाजूने आहे. त्या महाविकास आघाडीमध्ये प्रमुख 3 पक्ष आहेत. काँग्रेस आहे, शरद पवार काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आहे आणि शिवसेना आहे. मी बोड्या पक्षांना सुद्धा मी सांगणार आहे, अरे हा महाराष्ट्राचा विजय ह्या महाराष्ट्रातली सामान्य माणसा निश्चितपणानं तुम्हाला देणार आहेत, पण भविष्यामध्ये तुमचं पाऊल कुठल्या बाजूने जाणार हे सुद्धा तुम्ही आज ठरवलं पाहिजे असं मला तुम्हाला सांगणं आहे. नुसतं आम्हाला राबवू नका, आमची प्रतिष्ठा आहे. प्रत्येक माणसाला प्रतिष्ठा असते. गरीबाला काहीतरी म्हणलं, ए माझं कुळ काय बारकं नाही, मी बारक्या कुळात जन्माला आलेलो नाही, तुझं वाटलं ते बोलून घेणार नाही, अशी कुळाची सुद्धा प्रतिष्ठा सांगणारा हा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्रातला सामान्य माणूस आहे. त्या महाराष्ट्राच्या प्रतिष्ठेला हात घालणाऱ्यांना उद्या दिशा दाखवल्याशिवाय, वाट दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि त्याच्याकरता म्हणून कंबर कसा अशी तुम्हाला मला विनंती करायची. आणि म्हणून मित्रांनो, आपण उद्याचे 5, 6, 7 दिवस काय अजून डोक्यात कोणाचे आहे काय मला वाटत नाही. मग मी परवाच्या प्रचाराच्या शुभारंभाच्याच कारणाला सांगितलंय, उगाच नसतं आकडं सांगू नका, उगाच नसतं काही सांगू नका, सगळं गुंडळून टाका. कुणा संघ वैर असेल, माझ्या संघ वैर असेल ते बाजूला टाका, पण महाराष्ट्राच्या अस्मितेकरता आपण कंबर कसून उद्याच्या काळामध्ये राहिलेल्या दिवसामध्ये रात्रीचा दिवस करायची शपथ घेऊया. आणि म्हणून मी तुम्हाला या निमित्तानं अध्यक्ष म्हणून या निमित्तानं विनंती करणार आहे की karveer मतदारसंघामधला माणूसच माणूस या महाराष्ट्राच्या स्वाभिमानाकरता, ह्या दिल्लीश्वरांनी केलेला महाराष्ट्राचा खेळ खंडोबा थांबवण्याकरता आणि परत दिल्लीश्वरावर मात करण्याकरता म्हणून सज्ज करण्याकरता तुम्हा आम्हाला ही निवडणूक करायची आहे. हे ध्यानात ठेवा, लक्षात ठेवा आणि मग इथनं बाजूला जावा. नाहीतर गेलो सभेला गेलो, ऐकलं आणि आलो म्हणून आता चालणार नाही. दिवस वाईट आले, दिवस वाईट आले. अरे काय वाटेल ते बोललं जातंय. अरे कुणाचा कुणाला पायपोस नाही, सरकार नावाची चीज नाही, अरे सरकारमध्ये कायदा नावाची चीज नाही. आम्ही सातत्यानं सांगतोय संविधान आम्ही वाचूया, संविधान वाचूया. अरे संविधान बुडवणाऱ्याने जे करायचं ते केलं. हे संविधान कसं बुडेल याच्याकरता आटोकाट प्रयत्न केला. आता बुरका घेतायत, आम्ही करत नाही, आम्ही नाही. राहुल
येणार येणार, मिळणार मिळणार.
कोण येणार आणि काय देणार?
तरुणांना रोजगाराची संधी मिळणार. एसटी.
राज्याचा राष्ट्राचा देश असताना एक संघ चालला, ते संविधान आहे, त्याची किंमत अरे तुमच्यासारख्या तुटपुंजांना येणार नाही. हे जाणण्याकरता म्हणून अरे माणसाचं मन मोठं लागतं, दिल मोठं लागतं आणि तो असा अभ्यास करणाऱ्या माणसांची उद्याच्या काळामध्ये या महाराष्ट्राला गरज आहे. आणि म्हणून मी तुम्हा लोकांना विनंती करणार आहे, आपण इथनं जागा सोडल्यानंतर उद्याच्या 20 तारखेला जेवढे म्हणून आपले मतदार आहेत त्या मतदारांना मताला आणायला पाहिजे. त्याच्याकरता काय लागेल ती तयारी केली पाहिजे. नाहीतर मला काय मिळालं नाही, त्याला गेलं, त्याच्याकडे 5 पुस्तकं जेवणाची गेली आणि माझ्याकडे 3 आली, हा हिशोब केलासा तर तुम्ही महाराष्ट्राचं वाटोळं केलंस असं मी तुम्हाला म्हणेन. आणि म्हणून मी सांगतो, या महाराष्ट्राचं वाटोळं करायचं नसेल, महाराष्ट्र सन्मानानं ठेकायचं असेल आणि दिल्लीश्वराला दाखवायचं, अरे महाराष्ट्र हा स्वाभिमानाचा शाहू फुले आणि शिवाजी आणि संभाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. इथं मान झुकवली जात नाही, इथं मान झुकवली जात नाही, इथं ताट मानेनं उत्तर देण्याची कोत असणारा हा महाराष्ट्रातला सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. तो उद्याच्या निवडणुकीमध्ये ताटपणानंच या सरकारला दाखवून देणार आहे. आम्ही कुणाची पिल्ले आहे, कुणाचे बच्चे आहे हे दाखवणार आहे. ते काम तुम्ही प्रामाणिकपणानं करावं अशी आपल्याला विनंती करतो. मी माझे 2 शब्द संपवतो, कारण तुमचा लय अंत बघायचं गरज नाही, तुम्हाला फार मोठं काही सांगायची गरज नाही. मी नुसता अस्मितेकरता तुम्हाला जागं करतोय. अस्मिता ही प्रत्येकाच्या माणसाच्या जवळ आहे. मला म्हटलं माझी जी अस्मिता आहे हे सांगतोय, ती एवढीच अस्मिता या महाराष्ट्राची सुद्धा तुमच्या आमच्या मनामध्ये असली पाहिजे आणि ती टिकवण्याकरता म्हणून उद्याच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी हातात हात घालून राहुल पाटलाला विजयी करूया, एवढीच विनंती करतो आणि थांबतो.
धन्यवाद आहे बापू. बापू.